बारामती शहरामध्ये गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या आरोपीस अटक. बारामतीमध्ये गावठी कट्टा बाळगणाऱ्यांचं प्रमाण वाढत असून शहरामध्ये नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने बारामती शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हे प्रकटीकरण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक सतीश राऊत, पोलीस अंमलदार अभिजित कांबळे, अमीर शेख, रामचंद्र शिंदे, अक्षय सिताप, दत्तात्रय मदने, सागर जामदार, विशाल शिंदे, गिरीश नेवसे असे पेट्रोलिंग करीत असताना एक इसम संशयितरित्या फिरत असताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस मिळून आल्याने आरोपी प्रेम दयानंद कांबळे वय 19 वर्ष, राहणार भोईटे हॉस्पिटल समोर, इंदापूर रोड, बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे, बारामती शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक 12/11/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा प्रकारे बेकायदा घातक शस्त्रे बाळगून दहशत माजवणाऱ्या लोकांची माहिती मिळाल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला कळवण्याबाबत पोलीस निरीक्षक श्रीशैल चिवडशेट्टी यांच्याकडून आवाहन करण्यात येत आहे. सदरची कामगिरी ही माननीय संदीप सिंग गिल सो पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, माननीय रमेश चोपडे अप्पर पोलीस अधीक्षक पुणे, माननीय गणेश बिरादार अप्पर पोलीस अधीक्षक बारामती, माननीय सुदर्शन राठोड उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती विभाग, माननीय श्रीशैल चिवडशेट्टी पोलीस निरीक्षक बारामती शहर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती शहर पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण विभागाचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी केलेली आहे.
नमस्कार, मी बारामती शहर police station police inspector Chivad Shetty. आमच्याकडं आता आचारसंहिता लागू आहे. 4 तारखेपासून स्थानिक स्वराज्य संस्था 2025च्या आचारसंहिता लागू आहे. त्या अनुषंगाने आमच्याकडं माननीय पोलीस अधीक्षक साहेब, ॲडिशनल CP sir, आमचे डेप्युटी सर यांच्या मार्गदर्शनाखाली सतर्क पेट्रोलिंग चालू आहे. दिवसा रात्री सतर्क तपास पथकाची आणि आमच्या पोलीस स्टेशनकडून स्टाफ करून आमच्याकडे कडक पेट्रोलिंग चालू आहे. पेट्रोलिंग दरम्यान आमच्या तपास पथकाच्या जे अंमलदार आहेत आणि तसंच अधिकारी आहेत जे PSI Raut म्हणून आहेत, त्यांना पेट्रोलिंग दरम्यान 12 तारखेला एक इसम ST stand परिसरामध्ये रिव्हॉल्वर घेऊन फिरतोय आणि त्याच्या कस्टडीत तो आहे. त्याचा उद्देश काय गुन्हा करण्याचा असावा असं म्हणून त्यांना एक बातमी मिळाली आणि बातमीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते गेले आणि सापळा रचून त्या संशयित इसमाला हटकला. तर तो पळून जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्यांनी लागलीच त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्याच्याकडे झडती घेतली असता त्या झडतीमध्ये त्याच्याकडे एक गावठी बनावटीचा एक पिस्टल आणि एक त्याकडे जिवंत असा राऊंड असा सापडला आणि त्यात तो जागेच पंचनामा करून जप्त करून तो त्याच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही त्याच्याकडे आता सध्या आरोपीकडे तपास चालू आहे की त्यांनी तो कोणत्या उद्देशासाठी तो जवळ बाळगला आणि त्याचा मनोदय काय होता आणि त्याला ते वेपन त्याच्याकडे कुठून आलं आणि त्या ते वेपन त्यांनी जवळ बाळगण्याचं नेमकं कारण काय आहे, या सर्व गोष्टीचा आमचा तपास चालू आहे. मुळाशी जाऊन त्याचा पूर्ण तपास करणार आहे. आणि बारामतीकरांना मी तसं आवाहन करतो की यासारखी कोणतीही जर बातमी जर तुमच्याकडे आली तर माझा नंबर हा मी सर्वांना शेअर केलेला आहे, माझ्या दरवाजाच्या पाठीला देखील लावलेला आहे. आणि तुम्ही कोणतेही तुमचं नाव काय डिक्लेअर होणार नाही, नाव गुप्त पद्धतीत राखण्यात येईल. आणि जर तुम्हाला अशी काय कुठली बातमी किंवा काय माहिती सांगायची असेल तर निसंकोचपणे माझ्या मोबाईल संपर्क करून तुम्ही सांगू शकता आणि तुमचं नाव गुप्त ठेवून आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. आणि कुठलीही समस्या असेल, या व्यतिरिक्त आणि अन्य कोणती समस्या असेल तर त्या व्यतिरिक्त तुम्ही कधीही संपर्क करू शकता. आणि यापुढे नागरिकांची सुरक्षितता हे पोलिसांचं प्रथम कर्तव्य आहे. कोणत्याही कायदा सुव्यवस्था न होता नागरिकांना जे काय न्यायाच्या सुविधा ज्या आहेत पोलीस स्टेशनमध्ये पुरवल्या जातात. कोणाविरुद्ध काही कोणाचं भय ठेवायचं कारण नाही. नागरिकांनी निसंकोचपणे पोलीस स्टेशनला यायचं आहे, तक्रार तुमची नोंदवली जाणार आहे. आणि तक्रार नोंदवली तुम्हाला काय अडचण वाटली तर तुम्ही डायरेक्ट माझ्याशी संपर्क करू शकता. ज्या काही तक्रारी नोंदवल्या जातील त्या तुम्हाला त्याचं समाधान होईल. नागरिकांना सर्व सुविधा ज्या काय आहेत पोलीस स्टेशनकडून ज्या अपेक्षित आहेत त्या सगळ्या पुरवल्या जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.